जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, मला आज तुमच्याशी एक गोष्ट शेअर करायची आहे आणि ती म्हणजे अशी की आपल्या राज्याला पंच्याहत्तर वर्षानंतर शिस्त लावणारे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री मिळाले आहेत. पण त्या अगोदर यांनी स्वतःकडील सत्तर बहात्तर हजार रुपये जो घोटाळ्याचे आहेत ते अगोदर भरावे आणि नंतर राज्याला शिस्त लावावी. सुनेने सासूला शिकवायचं शहाणपण आता बंद करावं आणि भाडेतत्वावर घेतलेली पंधराशे रुपयाच्या सत्ता खाली करावी आणि घरी जाऊन बसावं. हेच मी आपल्याला या व्हिडिओमधून सांगणार आहे. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तेव्हा आपल्या महाराष्ट्राचे परमनंट उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा मव पवार, जे की महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री आहेत, ते म्हणाले की मी सर्व शेतकऱ्यांना विनंती केली, त्यांना तसा आदेश दिला की तुम्ही एकतीस तारखेच्या आत पीक कर्ज भरा. त्यावेळेस विरोधकांनी माझ्यावर टीका केली की तुम्ही कर्जमाफी करायचं सोडून शेतकऱ्यांना पीक कर्ज भरा म्हणता. त्यावेळेस मी राज्याला शिस्त लावण्यासाठी हे आवाहन केलं. आमच्या जाहीरनाम्यामध्ये कर्जमाफी हा मुद्दा होता, पण माझ्या भाषणामध्ये मी एकाही वेळी कर्जमाफीचा उच्चार केलेला नाही. वेळ पडली तर तुम्ही माझी सगळी भाषणं काढून पाहू शकता. आणि राहिला विषय जाहीरनाम्याचा, तर त्यावर माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस किंवा मंत्री आदिती तटकरे यांनी भाष्य केलं आहे की जाहीरनामा हा पाच वर्षाचा असतो. पाच वर्षामध्ये सरते शेवटी ह्या गोष्टी होऊ शकतात. त्यानंतर यांचे वादग्रस्त असणारे कृषी मंत्री कोकाटे साहेबसुद्धा म्हणतात की कर्जमाफी केल्यानंतर शे यांच्या लेकरांचे लग्न साखरपुडे जोमात करतात.
तेव्हा या सरकारचं डोकं ठिकाणावर आहे काय, असे अनेक प्रश्न पडतात. आणि विरोधकांचा सूर जो आहे, अजितदादा म्हणतात की विरोधक म्हणतात की तुम्हाला आधी कळालं नाही का? तेव्हा अजितदादा म्हणतात आम्हाला कळालं, पण राज्याला आर्थिक शिस्त लावणं हेही तेवढंच महत्त्वाचं आहे. पण ही जाग यांना पंच्याहत्तर वर्षानंतर आली, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आत्तापर्यंत कित्येक सरकारमध्ये ते अर्थमंत्री राहिले, त्यावेळेस यांना शिस्तीची जाग आली नाही. आता एक मुद्दा असा की मालक जनता की हे मूळ मुद्दा जनता या राज्याची मालक आहे आणि तुम्ही सेवक आहात हे विसरलात. सेवकाने मालकाला शिस्त लावण्याचा विचार कदापि करू नये किंवा एखाद्या चोरानंच शिपायाला शिकवण्यासारखी ही गोष्ट आहे किंवा एखादा गुन्हेगार न्यायाधीशांनाच न्याय शिकवतो त्यासारखी तरी ही गोष्ट नाही. का विद्यार्थ्यांनाच गुरुजींची परीक्षा घ्यावी त्यातला विषय आहे. असे मनाला छेद देणारे प्रश्न डोळ्यासमोर उभे राहतात. पण यांचं इतक्यावर भागलेलं नाही आहे. आधी घरफोड्या, लावा लाव्या आणि जोड्या लावा हेही उद्योग करून झालेत आणि आता हे राज्याला आर्थिक शिस्त लावायला निघाले. जनतेच्या मते आर्थिक शिस्त जेव्हा लावायची तेव्हा लावू, पण अगोदर तुम्ही जे सिंचन घोटाळ्यामधून बहात्तर हजार कोटी रुपये लाटले ते अगोदर सरकारी खजिन्यात भरा आणि मग जनतेला आर्थिक शिस्तीची भाषा करा. मग तुमच्या तोंडी हे शब्द मोत्यासारखे शोभून दिसतील. पण आपणच गुन्हेगार, आपणच चोर, आपणच भ्रष्टाचारी आणि जनतेला तुम्ही शिस्त लावायला निघाले. ही कुठल्या राजकारण्याची, कुठल्या समाजकारणाची आणि कुठल्या न्यायव्यवस्थेची भाषा आहे? देवाभाऊंनीही आता थोडंसं मुहूर्ताकडं पाहिलं पाहिजे, कारण कोणत्याही गोष्टीचा, जसं सागर बंगला सोडून वर्षावर जाण्यासाठी त्यांनी मुहूर्त पाहिला, आपल्या लेकीच्या परीक्षेच्या साठी मुहूर्त पाहिला, त्याचप्रमाणे त्यांनी आता शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी एखाद्या चांगल्या ब्राह्मणाला बोलवून याचा मुहूर्त निघतो का, वेळ निघते का हे तपासलं पाहिजे. कारण देवाभाऊंना मुहूर्ताचा खूप अभ्यास आहे आणि त्या अभ्यासावरूनच त्यांनी एखादा ब्राह्मण गाठून मुहूर्त पाहून शेतकऱ्याची कर्जमाफी होणार की भूलथापा देणार हे सांगितलं पाहिजे. शेतकऱ्यांच्या आत्महत्या दिवसागणिक होतात आणि त्या रक्तरंजित आत्महत्येच्या पाठीमागे होणाऱ्या पांढऱ्या कपाळाच्या विधवा या देवाभाऊंना अलंकारित वाटतात का? जे तरुण आज शिक्षणापायी वनवन फिरतायत त्यांच्याकडे भरायला फीस नाही, जे अनवाणी पायानं आपल्या परीक्षेची स्पर्धा परीक्षेची तयारी करतायत त्याबद्दल देवाभाऊला ज्ञात नसेल काय? आणि जी सत्ता तुम्ही पंधराशे रुपयाच्या भाडेतत्वावर घेतली, तुम्हाला खरी सत्ता मिळालेलीच नाही आहे. तुम्हाला भाडेतत्वावरही सेवा सत्ता दिलेली आहे, जे की तुम्ही पंधराशे रुपये प्रति महिना भाडं देऊन लाडक्या बहिणींकडून आणि ई व्ही एमच्या कृपा आशीर्वादानं ही सत्ता हस्तगत केली, ती आता सोडा आणि आपल्या घरी जावा, ही महाराष्ट्रातील तेरा कोटी जनतेची मागणी आहे. उगेच वात्रट विचार आणि आखूड जी संस्कृत सुसंस्कृत नसलेली भविष्य वाणी तुम्ही करत आहात ती साजेशी नाही. काल बच्चूभाऊंनी जो मशाल मोर्चा प्रत्येक आमदाराच्या कृषी मंत्र्याच्या घरावर काढला, त्यावेळेस कृषी मंत्री माणिकराव कोकाटेसुद्धा आपलं काळं तोंड करून संगमनेरला होते. ही काय पद्धत आहे? आणि फोनवरून मी काय ते वरिष्ठाशी बोलेल हा त्यांचा उच्चार. तेव्हा सर्वात महत्त्वाचं, पंधराशे रुपयाच्या भाडेतत्वावर घेतलेली ही सत्ता सोडून ह्या जोड्या लावा फोडाफोडी सरकारनं आता घरी जावं, एवढीच प्रामाणिक इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.